नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर बघू शकता मित्रांनो, आज आपल्या गोट्यामध्ये प्युअर एच एफ टॉप ब्रीडच्या चार गाभण कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर सगळ्या कारवडी दाखवतो मित्रांनो. एकदा कारवडी पहा, कारवडींचे दात पहा, दोन दात, चार महिन्याची तपासून. तर वस्तू बघू शकता मित्रांनो, एकदम कोटा कंडिशन, एकच नंबर क्वालिटीची. हे आपले वाघीण, यातून एक साडेतीन ते चार महिन्याची मित्रांनो तपासून दिली जाईल. ओरिजिनल राहुरी विद्यापीठचा पीस आहे मित्रांनो. तसेच याचा जोड दाखवतो तुम्हाला, एकच नंबर क्वालिटीची. इकडे तर बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची. एक हे सुद्धा चारच महिन्याची तपासून इकडेच दात बघू शकता मित्रांनो, दाताला दोन. या दोन्ही पण वस्तू एक चार चार महिन्याच्या चेक करून दिल्या जातील.
पलीकडे जाऊ.
एकच नंबर क्वालिटीच्या मित्रांनो या दोन्ही वाघिणी इकडे आणा, सडक दाखव. बघू शकता हवा चार ठिकाणी चार चार वाद आहे, एकच नंबर क्वालिटीच्या. पुढं मांडीवर आल्याच्या नंतर सुद्धा एक एक इथेच अंतर राहील. अशा वस्तू प्युअर याच्या टॉपच्या बाय चार ठिकाणी चार चार, पाच सर नाही काय नाही, अशा एकच नंबर क्वालिटीच्या आहे दोन वाघिणी. तसेच तुम्हाला अजून दोन कारवडी दाखवतो मित्रांनो.
ऐक.
शकता मित्रांनो, हे सुद्धा पीस बघा, एकच नंबर टॉप क्वालिटी मध्ये. इकडंच दाताला आदत, ही सुद्धा एक चार महिन्याची तपासून आहे मित्रांनो. वस्तू पहा, एकच नंबर क्वालिटीची. ही आजची वाघीण आपल्याकडे आपल्याकडे चार चार महिन्याच्या अशा चार चार वस्तू मित्रांनो विक्रीसाठी उपलब्ध आहे. याचा याचा जोडा दाखवतो तुम्हाला, एकदम सेम टू सेम वस्तू. करेक्ट करेक्ट नका बघू शकता मित्रांनो, दात पहा, हे दाताला दोन. या चारही कारवडी चार चार महिन्याच्या चेक करून दिल्या जातील. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना एकदा चारही कारवडी दाखवा परत एकदा. घे ना, घे ना पलीकडून या कारवडी पण दाखवा. सडा पारून एकदम क्वालिटीच्या या वस्तू मित्रांनो चार चार महिन्याच्या तपासून आहेत. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी अर्जंटली उद्या आपल्या गोठ्यावरती येऊन या एकच नंबर क्वालिटीच्या कारवडी खरेदी करू शकता. तसेच लागवडीच्या लागवडीच्या सुद्धा कारवडी दाखवतो मित्रांनो. तत्पूर्वी या चार गाभण कारवडी गाभण वस्तू प्युअर याच्या टॉप रेटच्या एकच नंबर क्वालिटीच्या आहे. या कारवडी सुद्धा सडा पारून बघू शकता, एकच नंबर क्वालिटीच्या अशा खाली सडा पारून चार चारच असलेल्या प्युअर याच्या टॉपच्या वस्तू आहेत मित्रांनो. हा चला इकडे करा. तसंच बघू शकता मित्रांनो प्युअर टॉप क्वालिटीचं डब्ल्यू डब्ल्यू एस सिमांचं एकच नंबर क्वालिटी. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशी प्युअर याच्या टॉपची सुंदरी आज आपल्या गोठ्यामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर हे पिल्लू आदत आहे मित्रांनो, तुम्हाला जवळपास एक तेरा महिन्याचं पिल्लू आहे. तेरा महिन्याची कारवड पिशवी चेक करून तुम्हाला दिले जाईल. लगेच हेटवर असलेली वाघीण आज आपल्या गोठ्यामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर कारवडीची जात पहा, कारवडीच्या दात पहा, आदत बादचे आहे मित्रांनो, आणखीन दात बीत वगैरे केले नाही. इकडून चार आणि पलीकडून चार, आठ दात मोजू घ्या. तर अशी टॉपची वाघीण आज आपल्या गोठ्यामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. मोकळ्या गोठ्यातले असल्यामुळं तिला मोरकीची सवय नाही. वस्तू पहा, बघू शकता शेतकरी मित्रांनो, कारवडींचं तोंड पहा, कारवडींची क्वालिटी पहा.
बांधा इथं.
या अशा प्युअर याच्या टॉपच्या कारवडी मित्रांनो आपल्या गोठ्यामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. तसेच तिचा जोडा दाखवतो तुम्हाला. तसेच या कारवडीचा तुम्हाला जोड दाखवतो मित्रांनो, कारवड पण पहा. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या असं या कारवडीचा हा जोड आहे. ही सुद्धा वस्तू दाताला आदतच आहे. या जवळपास लगेच हेटवर लगेच हेटवर पिशव्या चेक करून तुम्हाला दिल्या जातील. कारवडीची क्वालिटी पहा, कारवडी खाली सडा पारून बघा, एकच नंबर क्वालिटीच्या वाघिणी तुम्हाला आपल्या गोठ्यामध्ये भेटून जातील.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या असे प्युअर एच एफ टॉपच्या जवळपास ह्या व्हिडिओमध्ये दिसतात. या प्युअर एच एफ टॉपच्या एकूण चार गाभण कारवडी आहेत. कारवडी पहा एकदम ब्रँडेड सिमेंटच्या आहेत मित्रांनो आणि वस्तू पण एकदम नादच खुळा आहेत, एकदम बिग साईजमधल्या कारवड्या आहेत. तसेच मधला जोडासुद्धा गाभण आहे मित्रांनो. अलीकडचे आणि पलीकडचे ह्या साडेतीन चार साडेतीन चार अशा गाभण आहेत मित्रांनो. तसेच पलीकडचे ह्या ज्या दोन वाघिणी आहेत ह्यासुद्धा लगेच हिटवर पिशव्या चेक करून तुम्हाला दिल्या जातील. लागवडीच्या मापच्या एकदम सुंदर टॉपच्या कारवडी आहेत. तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा ह्या कारवडी सगळ्या तर तुम्ही बघितलेल्याच आहेत. अजूनसुद्धा आपल्या गोठ्यामध्ये भरपूर क्वालिटीमध्ये माल आहे मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीच्या या वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर अनिल शेठ वैरागर यांच्या फार्मवर, मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथे आपल्या गोठ्यामध्ये मित्रांनो तुम्हाला हे एकदम सुंदर टॉप क्वालिटीच्या वस्तू भेटून जातील. तर कारवडी पण पहा एकदम सुंदर टॉप क्वालिटीच्या मित्रांनो या आदत वस्तू आहेत. यासुद्धा बघा जवळपास एक सोळा ते सतरा कारवडी मित्रांनो गोठ्यामध्ये अवेलेबल आहेत. कारवडी पण एकदम सुंदर, खाली सडा पारुंब्यात एकदम नादच खुळा वस्तू आहेत मित्रांनो. कारवडी पण पहा मस्त एकदम क्वालिटीचे पिल्लं आहेत मित्रांनो. हे आदत बच्चे आहेत, तुम्हाला पिशव्या चेक करून दिल्या जातील. कारवडींचे तोंड बिंड पहा एकदम सुंदर जातीवंत उत्कृष्ट जातीच्या या आदत कारवडी मित्रांनो तुम्हाला आमच्या गोठ्यामध्ये भेटून जातील. तर आमचा पत्ता घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर उर्फ अहिल्यानगर. तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा घोडेगावमध्ये सरकारी हॉस्पिटल हे जे व्हिडिओमध्ये दिसतंय स सरकारी हॉस्पिटल आहे. सरकारी हॉस्पिटलच्या पाठीमागं मित्रांनो हे आपला छोटासा गोठा आहे आणि या गोठ्यामध्ये तुम्हाला प्युअर एच एफ टॉपच्या एकच नंबर क्वालिटीच्या ह्या गाभण व लागवडीच्या वस्तू भेटून जातील. तसेच मित्रांनो लहान साईजमधल्या सुद्धा ज्या कोणत्या आपल्या शेतकरी मित्रांना कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी सुद्धा पहा मित्रांनो एकदम pure H F W W S सिमनच्या एकदम शॉर्टड सिमनच्या ह्या क्वालिटीचे पिल्लं आहेत मित्रांनो अवेलेबल. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायचे असतील त्यांनी उद्या शनिवारी आपल्या गोठ्यामध्ये येऊन एकच नंबर क्वालिटीच्या ह्या टॉप क्वालिटीच्या एकच नंबर ब्रीडच्या या वस्तू खरेदी करू शकता. एकदम तुमच्या मनपसंतीने मित्रांनो तुम्हाला कारवडीच्या चॉईस होतील त्याच दिल्या जातील. एकदम टॉपच्या या आदत कारवडी आपल्या गोठ्यामध्ये उपलब्ध आहेत. तर कारवडी पण पहा मित्रांनो, बाजार रेंजपेक्षा तुम्हाला एक पाच ते दहा हजार रुपयांनी स्वस्त कारवड आपल्या गोठ्यामध्ये बसून जाईल मित्रांनो. कारवड पण पहा एकदम क्वालिटीचे आहे, एकदम शॉर्टर सिमनच्या एकच नंबर वस्तू, नादच खुळा वस्तू मित्रांनो आपल्या गोठ्यामध्ये भेटून जातील. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी आपल्या गोठ्यावरती व्हिजिट देऊन तुमच्या मनपसंतीने एकच नंबर क्वालिटीच्या ह्या वस्तू खरेदी करू शकता. तर कारवडी सगळ्या दाखवलेल्या आहेत, आहेत मित्रांनो. आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर घ्या माझा नंबर anil sheth vairagar, contact number शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी, अनिल शेठ वैरागर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी. तसेच आमचे आकाश शेठ वैरागर, आकाश शेठचा मोबाईल नंबर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट, नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तसेच आमचे प्रशांत शेठ वैरागर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक, अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. तर बघू शकता, तर आमच्या प्रशांत शेठचा नंबर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. तसेच आमचे दत्तराज पाटे, दत्तराज पाटे यांचा मोबाईल नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. आणि तसेच आमचे गायकवाड मामा, गायकवाड मामाचा मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस चौऱ्याहत्तर, त्र्याऐंशी एकोणतीस चौऱ्याहत्तर शहाऐंशी पंचावन्न, त्र्याऐंशी एकोणतीस चौऱ्याहत्तर शहाऐंशी पंचावन्न. तर असे एकूण पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर मित्रांनो तुम्हाला दिलेले आहेत आणि हे पाचही जणांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जातील. ब्लॅक कारवड सोड. बघू शकता शेतकरी मित्रांनो, गाभण कालवडे आहेत. आपली वाघीण जी सोडलेली आहे गाभण आहे, ही पण तिचा जोड गाभण आहे, ही पण चार महिन्याची आहे आणि ती पण चारच महिन्याची आहे मित्रांनो. कारवडी पण पहा, एकदम नाथगोळा स्टँडर्ड क्वालिटीमध्ये, एकच नंबर क्वालिटीमध्ये या वस्तू तुम्हाला खरेदीसाठी भेटून जातील. आपल्या गोठ्यामध्ये सगळ्या कारवडी उपलब्ध आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती व्हिडिओमध्ये पाचही जणांचे आमचे कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेले आहेत मित्रांनो. व्हिडिओमध्ये मित्रांनो पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेले आहेत आणि पाचही जणांपैकी कुठल्याही एका कॉन्टॅक्टवरती तुम्ही कॉल करून खरेदीसाठी येऊ शकता. तर या अशा प्युअर याच्या स्टँडर्ड क्वालिटीच्या एकच नंबर टॉप ब्रेडच्या मित्रांनो वस्तू तुम्हाला भेटून जातील. लहान साईजमधल्या सुद्धा कारवडी बघू शकता मित्रांनो आणि ह्या गाभण कारवडीसुद्धा दाखवलेल्या आहेत आणि लागवडीच्या कारवडीसुद्धा तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर कारवडी पहा, एकदम टॉप ब्रेडच्या तुम्हाला कारवडी भेटतील. ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील, आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांना एकदम खात्रीशीर जातीवंत उत्कृष्ट जातीच्या मित्रांनो या टॉप क्वालिटीच्या गाभण आणि लागवडीच्या मापच्या कारवडी आपल्या गोठ्यामध्ये भेटून जातील. तर मित्रांनो एक नम्रतेची विनंती, इथं घोडेगावमध्ये आल्याच्या नंतर कोणत्याही व्यक्तीला न विचारता डायरेक्ट दिलेल्या पाच नंबरवरती कोणत्याही एका नंबरवर कॉल करून आपल्या गोठ्यामध्ये या, कारण इथं आमच्या नावाचा चुकीचा गैरवापर केला जातो मित्रांनो आणि इथं गैरवापर केल्याच्या नंतर आपल्या शेतकरी मित्रांची फसवणूक होते. त्याच्यापेक्षा आहे ना, ज्यांना कोणाला ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली आमच्या पाच जणांपैकी कुठल्याही एका नंबरवरती कॉल करून मित्रांनो खरेदीसाठी येऊ शकता. तर कारवडी सगळ्या दाखवलेल्या आहेत आणि अशाच भारी भारी कारवडीसाठी एकच नंबर क्वालिटीच्या या वस्तूंसाठी मित्रांनो तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉप क्वालिटीच्या कारवडी जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, घोडेगावमध्ये अनिल शेठ वैरागर यांच्या फार्मावरती तुम्हाला एकदम क्वालिटीच्या वस्तू मिळून जातील मित्रांनो. कारवडी लाईव्ह कारवडी दाखवलेल्या आहेत आणि या गाभण व लागवडीच्या मापच्या एकूण सोळा ते सतरा कारवडी मित्रांनो आपल्या फार्मावरती उपलब्ध आहेत. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना अशा टॉपच्या कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरपैकी कोणत्याही एका कॉन्टॅक्टला संपर्क करून उद्या कारवडी खरेदीसाठी येऊ शकतात. तर कारवडी सगळ्या बघू बघितलेल्या आहेत मित्रांनो. आणि इथं घोडेगावमध्ये आल्याच्यानंतर घोडेगाव तालुका नेवासा इथं आमच्या गावात आल्याच्यानंतर मित्रांनो कुठल्याही व्यक्तीला आमचा पत्ता विचारायचा नाही. इथं पत्ता विचारल्याच्या नंतर आपल्या शेतकरी मित्रांची फसवणूक केली जाते. त्यांना माहिती असतं का अनिल वैरागर विचारायचं म्हणल्यावर या लोकांना कारवडीच खरेदीसाठी हे आलेले आहेत, दुसरीकडेच घेऊन जाऊन आपल्या शेतकरी मित्रांची फसवणूक करतात. त्याच्यापेक्षा आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करणे व डायरेक्ट आमचा एक माणूस तुम्हाला मित्रांनो घोडेगावात कुठल्याही ठिकाणी घेण्यासाठी आपल्या प फार्मवरती आणण्यासाठी येऊन जाईल. चला बांधा. या अशा एकच नंबर क्वालिटीच्या मित्रांनो कारवडी उपलब्ध आहेत. कारवडी पहा एकदम बिग साईजमधल्या, उरक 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 पटकन नंतर एकदम बिग साईजमध्ये आहेत. आणि जे कोणी आपले शेतकरी मित्र कारवडी चांगल्या कारवडींच्या शोधात असतील मित्रांनो त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पाठवा, शेअर करा. एकदम खात्रीशीर एकदम ओरिजिनल राहुरी विद्यापीठच्या आपल्या भागातल्या लोकल ब्रेडच्या तुम्हाला कारवडी, लोकलच्या एकदम टॉप ब्रेडच्या कारवडी तुम्हाला भेटून जातील मित्रांनो. कारवडींची साईज पहा, एकदम बिग साईजच्या वस्तू आहेत. चल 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 पलीकडच्या घे, पलीकडच्या घे, पलीकडच्या घे. गाभण कारवडी दाखवलेल्या आहेत मित्रांनो. या अलीकडच्या ह्या ज्या दिसतात और दहाव्याला थोडीशी येडवणी करते. चल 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 चल. तर बघू शकता मित्रांनो, हे वाघीण मोरकेची सवण असल्यामुळे ना थोडीशी येडवणी करते दहाव्याला. प्युअर एच एफ टॉपचं आहे मित्रांनो, एकदम शॉर्टेड सिमनचं आहे. या सिमन्सला जवळपास एक चार ते साडेचार हजार रुपये लागतात मित्रांनो. एकदम क्वालिटीचं पिल्लू आहे आणि मार्केटमध्ये याची रेंज आपल्या गोठ्याच गोठ्यातल्या रेंजपेक्षा एक दहा ते पंधरा हजार रुपयांनी ही वस्तू टाईट खरेदी करावं लागणार मित्रांनो आपल्या शेतकरी मित्रांनो. राहू दे राहू दे राहू दे, चल तिला राहू दे, चल ती पलीकडची घे, नाहीतर हा जोडा घे.
सगळ्या कारवड्या आपल्या शेतकरी मित्रांना दाखवलेल्या आहेत मित्रांनो. लहान साईजमधल्या पण एकदम टॉपच्या वस्तू तुम्हाला आपल्या गोठ्यात भेटून जातील व मोठ्या साईजमधल्यासुद्धा एकदम सुंदर नंबर वन क्वालिटीच्या वस्तू भेटून जातील. ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी उद्याची उद्या आपल्या गोठ्यावरती येऊन मनपसंतीने या वस्तू खरेदी करू शकता. यासुद्धा मित्रांनो एकच नंबर क्वालिटीचा आहे, गाभण जोडा आहे. याच्यातली एक कालवड आदत आहे व एक कालवड दोन दात आहे. या कारवडी एकदम फुल साईजच्या आहे मित्रांनो आणि भरपूर वाढ होणार मित्रांनो या वस्तूंची सुद्धा भरपूर वाढ होणार. कारवडी सडा पारुंब्यासुद्धा एकदम चार ठिकाणी चार चारच आहेत, पाचवं सड नाही काय नाही आणि एकदम खात्रीशीर कारवडी आपल्या रानच्या प्युअर एच एफ टॉप ब्रीडच्या राहुरी विद्यापीठच्या एकदम क्वालिटीच्या वस्तू आहेत मित्रांनो, बघू शकता. तर या अशा क्वालिटीच्या वस्तू वाघिणी ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी उद्या आपल्या गोट्यावरती येऊन कारवडी खरेदी करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नवीन जर असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. ज्यांना कोणत्या ज्या कोणी शेतकरी मित्रांना अशा चांगल्या कारवडींच्या शोधात असतील, कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आपला नक्की पाठवा. तर ह्या अशा एकदम टॉप हां तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा गाभण व लागवडीच्या मापच्या एकच नंबर क्वालिटीच्या वस्तू तुम्हाला आमच्या गोठ्यामध्ये भेटून जातील. ज्या कोणत्या शेतकरी मित्रांना कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी उद्याची उद्या ताबडतोब येऊन या प्युअर याच्या टॉपच्या वस्तू मित्रांनो खरेदी करू शकता. लहान साईजमधल्यासुद्धा एकदम सुंदर टॉप ब्रीडच्या एकच नंबर क्वालिटीच्या वस्तू आहेत. तर चला मित्रांनो भेटू पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी मित्रांना पुन्हा एकदा जय महाराष्ट्र, धन्यवाद.